नमस्कार, B News आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. तीस किंवा एकतीस जानेवारी रोजी महापौर उपमहापौर निवड प्रक्रिया पूर्ण करावी. पीठासन अधिकारी निश्चित केल्यानंतर निवडीच्या सभेची तारीख होणार निश्चित, नगरविकास खात्याची सूचना. शालेय विद्यार्थिनींच्या सुरक्षेची नियमावली धाब्यावर बसवणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करण्याची मागणी करणार, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची माहिती. सेन्सेक्स सातशे एकोणसत्तर अंकांनी खाली येऊन एक्क्याऐंशी हजार पाचशे सदतीस वर, तर दोनशे एक्केचाळीस अंकांची घसरण होऊन निफ्टी निर्देशांक पंचवीस हजार अठ्ठेचाळीस अंकांवर. गुंतवणूकदारांचं सहा पूर्णांक ब्याण्णव लाख कोटी रुपयांचं नुकसान. नगरपालिका आणि महानगरपालिकेप्रमाणे जिल्हा परिषदेवरही महायुतीचा भगवा निश्चित फडकेल, जिल्हा परिषद उमेदवारांच्या मेळाव्यात खासदार dhananjay mahadik यांचा विश्वास. आणि काळम्मावाडी धरणाच्या भिंतीची गळती आणि कालवे फुटीनं शेती पिकांचं होतंय अपरिमित नुकसान. कालव्यावरील अवजड वाहतूक बंद करण्याची शेतकऱ्यांची मागणी.